सोलापूर जिल्ह्यातील नऊ लाख सव्वीस हजार आठशे एकतीस वाहनांपैकी तब्बल सात लाख सव्वीस हजार एकशे अठरा वाहनं अद्याप हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे एच एस आर पी शिवाय रस्त्यावर धावत आहेत. आतापर्यंत पाच वेळा मुदतवाढ देऊनही वाहनधारकांनी नंबर प्लेट बसवण्याविषयी उदासीनता दाखवली आहे. नंबर प्लेट बसवण्याची सध्या तीस नोव्हेंबरपर्यंतची अंतिम मुदत असून त्यानंतर दंडात्मक कारवाई होणार आहे. आर टी ओ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार मुदतीनंतर वाहनावर पहिल्यांदा एक हजार रुपये आणि नंतर प्रत्येक वेळी पंधराशे रुपयांचा दंड आकारला जाणार आहे. H S R P number प्लेटमुळे अपघात किंवा गुन्ह्यातील वाहने सहज शोधता येतात. त्यामुळे सुरक्षा लक्षात घेऊन एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी सर्व वाहनांसाठी हे बंधन लागू करण्यात आलं आहे. सध्या केवळ दोन लाख वाहनधारकांनीच ही नंबर प्लेट बसवली असून एकूण वाहनांच्या पंचवीस टक्क्यांपर्यंतच अंमलबजावणी झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा डिसेंबर दोन हजार पंचवीस किंवा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान फॅन्सी नंबर प्लेट किंवा नंबरमध्ये छेडछाड करणाऱ्यांवर पहिल्यांदा पाचशे तर पुन्हा गुन्हा झाल्यास पंधराशे रुपयांचा दंड आकारला जात असल्याची माहिती आर टी ओ प्रशासनाने दिली.